नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
स्वास्तिक कम्प्युटर इन्स्टिट्यूट याचे भव्य शुभारंभ सोहळा दिनांक एकोणतीस जुलै रोजी शिर्के सदन, गणेशवाडी, गणेश विद्या मंदिर शाळा, कोळसेवाडी, कल्याण पूर्व अनेक मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. स्वास्तिक कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे दर्शन जितेंद्र शिर्के, समाजसेवक जितेंद्र तात्यासाहेब शिर्के त्यांनी आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी स्वस्तात क्लासेस यांचे आयोजन केले आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने क्लासेसचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रथम येणाऱ्या एकवीस विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमा निमित्त भेट म्हणून विशेष सवलत व आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. आलेल्या पाहुण्यांनी मुलांना, नागरिकांना मार्गदर्शन केले. दर्शन शिर्के यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले.
माझं नाव उषा सुरेश पाटील. मगाशी दादांनी माझी ओळख करून दिली. एक छोट्याशा शहरामध्ये आम्ही एका अ, वेगळ्या क्षेत्रामध्ये येऊन त्याची सुरुवात केली आणि मगाशी त्यांनी माझी ओळख दिली की अ, मी एका छोट्या गावातनं खूप मोठी प्रगती, तर स्ट्रगल खूप करावं लागलं. असंच आम्ही आता एक स्वस्तिक कम्प्युटरचं इथं स्थापना करतोय आणि हे बघणारे आमचं दर्शन दर्शन जितेंद्र शिर्के. मी तुम्हाला एक कम्प्युटरविषयी माहिती देणार आहे की कम्प्युटर आपण का करावं आणि का नाही करावं. आता मलाही ज्यावेळेस अ, शिक्षण क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं होतं, मला कोणतीही नोकरी करता आली असते, पण अ, माझ्याही डोक्यात, जसं माझे वडील मला नेहमी म्हणायचे की अ, बेटा, पुढे ना टेक्नॉलॉजी खूप येणार आहे आणि कम्प्युटर खूप मोठं अ, करणार आहे, त्याचं अस्तित्व तो दाखवणार आहे. आज नाही आहे. अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णवमध्ये मला ज्यावेळेस त्यांनी छोटासा एक कोर्स केला, त्यावेळेस ते मला बोलले होते, आज हा काहीच नाही अस्तित्वात, पण टेक्नॉलॉजी पुढे इतक्या मोठ्या भराटीने येणार आहे की तिला कॅप्चर करणं शक्य नाही होणार. आणि आज मला त्यांचं एक एक वाक्य असं आठवतंय, ज्यावेळेस मी अ, माझ्या स्वतःचं अस्तित्व करायचं म्हणून आम्ही पण टेन्शनमध्ये होतो की काय करायचं म्हणून, मग मला माझ्या वडिलांचेच वाक्य आठवले की आपण काय करायचं. मग मी कम्प्युटर क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं हे मी ठरवलं आणि कम्प्युटर क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं म्हणून माझं होणार नव्हतं, म्हणून मी याला सुरुवात करण्याकरता मला आमच्या गावापासून थोडंसं जिल्ह्यापर्यंत जावं लागत होतं.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.